नाशिकमध्ये सुकाणू समितीची अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक होते शेतकऱ्यांच्या आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यासंदर्भात. परंतु सुकाणू समितीच्या याच बैठकीमध्ये एक अनोळखी महिला भाषण करण्याचा प्रयत्न करत होती आणि त्यामुळे मोठा गोंधळ पाहायला मिळाला. नेमकं काय झालं सुकाणू समितीच्या बैठकीमध्ये आपण पाहूया.
कृपया मी या ठिकाणी विनंती करतो, आम्ही आपला सन्मान करतो. निश्चित निश्चित आपला ओके ठीक आहे, आपण आपली भूमिका मांडा. निश्चित आम्ही आपला सन्मान करतो, निश्चित यासाठी गोंधळ करण्याची आवश्यकता नाही. आपण बोला, ताई, आपण बोला.
मला 2 मिनिटं बोलायचंय. हे जे शेतकऱ्यांचं आंदोलन हे शेतकऱ्यांनी सक्सेस केलं, त्यानंतर काही फुलचांद्याच्या लोकांनी, प्लीज मला बोलू द्या, प्लीज मला बोलू द्या, 2 मिनिटं बोलू द्या, मी तुमचा जास्त वेळ नाही घेणार आहे. माझं नाव आहे सामाजिक कार्यकर्ती Kalpana Inamdar, राहणार मुंबई, शेतकऱ्यांसाठी काम करते, कोणत्याही पक्षाशी संबंधित नाही. माझा पहिला प्रश्न आहे की इथे पहिल्यांदा कोणीतरी म्हणलं की बाबा हे व्यासपीठ आहे, हे राजकीय नेत्यांसाठी नाहीये, याच्यावरती मला आक्षेप घ्यायचा आहे. सत्तेमध्ये असणारे राजूभाई हे सत्तेमध्ये आहेत, बच्चू कडू भाऊ हे आमदार आहेत, आमदार आहेत. एक मिनिट.
सागर वैद्य आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहे. सागर, या बाई नेमक्या, या महिला नेमक्या कोण आहेत आणि काय घडलं, सध्या काय परिस्थिती आहे?
ज्ञानदा, खरं तर या सुकाणू समितीच्या बैठकीला सुरुवातच मुळात गोंधळापासून झाली, कारण राजू शेट्टी, बच्चू कडू आणि या सर्व नेत्यांसोबत काँग्रेसचे नेते आमदार भाई जगताप आलेले व्यासपीठाजवळ आणि काही कार्यकर्त्यांनी भाई जगताप यांचा रस्ता रोखला. कुठल्याही परिस्थितीमध्ये एकही राजकीय पक्ष याच्यावर जाता कामा नये असा आग्रह धरून भाई जगतापांना रोखण्यात आलं. तर राजू शेट्टी यांचा की राजू शेट्टी हे स्वतः सत्तेमध्ये आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटना जी आहे ती सत्तेत आहे, बच्चू कडू आणि शेकापचे आमदार जयंत पाटील हे आमदार आहेत, मग हे सत्ताधारी नाहीत का, हे लोकप्रतिनिधी नाही का, असा मुद्दा घेऊन त्या बाईंनी बोलायला सुरुवात केलं आणि कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर एकच हल्लाबोल केला. या बाईंच्या समोरचा कॅमेरा काढून घेतला गेला आणि एकच गोंधळ.
काही तांत्रिक अडचणींमुळे सागरचं पूर्ण म्हणणं आपल्यापर्यंत पोहोचू शकलं नाही, परंतु या ज्या महिला आहेत या मुंबईच्या आहेत, सामाजिक कार्यकर्त्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. पुन्हा एकदा पाहूया की नेमका काय गोंधळ झाला सुकाणू समितीच्या बैठकीदरम्यान.
राजकीय नेत्यांसाठी नाहीये, याच्यावरती मला आक्षेप घ्यायचा आहे. सत्तेमध्ये असणारे राजूभाई हे सत्तेमध्ये आहेत, बच्चू कडू भाऊ हे आमदार आहेत, आमदार आहेत. एक मिनिट.
आणि या सगळ्या गोंधळानंतर पुन्हा ही सभा आणि बैठक पूर्वपदावरती आलेली आहे. अजित नवले सध्या तिथे बोलतात, आपण थेट जाऊयात या बैठकीमध्ये.
निर्णय करावा, 2 दिवसामध्ये चर्चा करावी, मागण्या मान्य कराव्यात आणि हा लढा यशस्वीरित्या जे काही शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत ते मान्य करून त्या ठिकाणी त्यांनी निर्णय करावा. परंतु त्यांनी तो केला नाही तर ही परिषद आणि समन्वय समिती आपल्या पुढे असा ठराव मांडते की 12 जून सोमवार सरकार जर झुकलं नाही, सरकारने मागण्या मान्य केल्या नाहीत तर 12 जूनला सबंध महाराष्ट्रामध्ये तहसील कार्यालय आणि जिल्हा परिषदेवर हजारोच्या संख्येने शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालय याच्यावर हजारोच्या संख्येने शेतकऱ्यांनी 12 जूनला पुन्हा एकदा ठिय्या आंदोलन करून सरकारला इशारा द्यावा. आणि या इशाऱ्याने सरकारने ऐकलं नाही, सरकार बदलं नाही तर सबंध महाराष्ट्र एकाच दिवशी 13 जूनला सबंध महाराष्ट्रामध्ये रेल रोको आणि रास्ता आणि महामार्ग रोको सर्व महाराष्ट्रामध्ये करावे या ठिकाणी आपल्याला प्रस्ताव देतो आहे. 13 तारीख, 12 तारीख इशाऱ्याची तारीख, 13 तारीख निर्णयाची तारीख. आम्ही तरी राहू नाहीतर हे सरकार तरी राहील या भावनेने आपण जाऊया, या प्रकारची भावना आपण व्यक्त करतो आहोत. 13 तारखेला जो रेल रोको करायचा आहे तो लाखो हजारोच्या संख्येनं शेतकऱ्यांनी करावा. अनेक कामगार संघटनांनी आपल्या लढ्याला पाठिंबा दिलेला आहे. मी आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो. टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करतो.
या मंचावरून मी आमच्या कामगार बंधूंना विनंती करू इच्छितो की त्यांचे गावाकडे राहिलेले भाऊ, बाप, आई 13 तारखेला निर्णायक लढ्यामध्ये उतरताय. आम्हाला आमच्या भावांना विनंती करायची आहे की 13 तारखेला आपल्या भावांना मदत करण्यासाठी त्यांनी सुद्धा आमच्या बरोबर लढ्यामध्ये उतरावं आणि साथ द्यावी ही विनंती मी आपल्याला करतोय. चर्चेसाठी हा प्रस्ताव मी आपल्या पुढे ठेवतो आहे. समन्वय समितीच्या बद्दल चार वाक्य बोलून मी माझी मांडणी संपवणार आहे. मित्रांनो, समन्वय समिती ही पूर्णतः अजून मूळ स्वरूपामध्ये आलेली नाही. ती बनवण्याची प्रक्रिया मागच्या बैठकीमध्ये आपण सुरू केलेली आहे. काही नावं आपण त्या बैठकीमध्ये प्रस्ताव रूपाने घेतलेली आहे. आज सुद्धा ज्या ज्या संघटना या ठिकाणी आलेल्या आहेत त्या संघटनांना माझी विनंती आहे की रिसेप्शन काउंटरवर आणि आमच्या नाशिकच्या मित्रांकडे एक फॉर्म आपल्याला दिलेला आहे. त्या फॉर्मवर त्या संघटनेने त्यांचा राज्य स्तरावर एक माणूस समन्वय समितीसाठी नाव लिहून पत्ता, फोन नंबर सहित द्यायचा आहे. ज्यांचे ज्यांचे नाव येतील त्याच्यावर समिती विचार करेल आणि त्यातून एका संघटनेतून एक अशी माणसं ही समन्वय समितीमध्ये घेतली जाते. 13 तारखेच्या रेल रोको नंतर सुद्धा जर सरकार झुकलं नाही तर पुन्हा समन्वय समितीची बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये पुन्हा एकदा नवीन चाल करण्याची रणनीती आपण सगळे मिळून ठरवू. मित्रांनो, विजय मिळवल्याशिवाय माघार नाही. बस इतकंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष मनोज ठाकरे, कुणबी सेनेचे महाराष्ट्राचे प्रमुख विश्वनाथ पाटील हे उपस्थित आहेत. या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी महाराष्ट्राचे शेतकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते आदरणीय रघुनाथ दादा पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. या ठिकाणी पुणतांब्याचे सुद्धा शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, त्यांचे आपण टाळ्यांच्या गजराच्या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करूया.
आजच्या या अभूतपूर्व अशा संपानंतर 7 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि आज पुन्हा एकदा लढ्याची रणनीती ठरवण्यासाठी आपण सगळे एकत्र आलो आहोत. आज यायला सांगलीहून उशीर होतो, मागची बैठक चुकली म्हणून मी रात्री मुक्कामाला आलो आणि सकाळी उठल्याबरोबर दुर्दैवाने जो फोन आला तो जरा इथं आपसात बोलणार आहे, हो तुम्ही जरा एक 2 मिनिटं बोलू द्या आम्हाला सर आता. आणि हा जो फोन आला तो करमाळ्याला एका तरुण शेतकऱ्याने आत्महत्या केल्याचा आला. आज सकाळची गोष्ट आहे, त्याने चिठ्ठी लिहून ठेवलेली आहे आणि त्या चिठ्ठीमध्ये या कर्जापायी मी आत्महत्या करतोय, मी आणि माझे अनेक मित्र कर्जबाजारी झालेले आहेत. आणि त्यांनी पुढं असं लिहिलंय की मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी केल्याशिवाय माझ्या प्रेताचं दहन करू नये.
तर सुकाणू समितीची बैठक सुरू आहे नाशिकमध्ये. 12 तारखेला ठिय्या आंदोलन आणि तहसील कार्यालयांना टाळं ठोकणं, तर 13 तारखेला 13 जूनला रेल रोको आणि रास्ता रोको करण्यात येईल असा सध्याचा प्रस्ताव आहे सुकाणू समितीचा.